समाज प्रबोधन मंडळ बहे यांच्या वतीने प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नगरीत खास विशाळी यात्रेनिमित्त शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी भव्य एकतारी व संगीत रागधारी भजन स्पर्धा आयोजित केली असल्याची माहिती समाज प्रबोधन मंडळाचे अध्यक्ष सयाजी अशोकराव पाटील यांनी दिली आहे. बहे तालुका वाळवा येथे प्रतिवर्षाप्रमाणे विशाळी यात्रेनिमित्त भव्य भजन स्पर्धा घेतल्या जातात. एकतारी भजन स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक दहा हजार रुपये, द्वितीय क्रमांक सहा हजार, तृतीय क्रमांक चार हजार तर उत्तेजनार्थ एक हजार रुपये याप्रमाणे बक्षिसे ठेवण्यात आली आहे. संगीत रागधारी भजन स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक दहा हजार, द्वितीय क्रमांक सहा हजार, तृतीय क्रमांक चार हजार तर उत्तेजनार्थ एक हजार याप्रमाणे बक्षिसं देण्यात येणार आहेत. विजेत्यांना कायम शिल्ड देण्यात येणार आहे. विजेत्यांना कायम शिल्ड देण्यात येणार आहे. या स्पर्धा बहे ग्रामपंचायत समोर होणार आहेत, तरी सर्व भजन स्पर्धकांनी वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन समाज प्रबोधन मंडळाच्या वतीने करण्यात आले. Laxman Patil, seven star news, Islampur.